नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनही काही घडू शकतं, कारण विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. या निवडणुकीत महायुतीला सर्वाधिक फटका बसला आहे, तर महाविकास आघाडीला सर्वात चांगलं यश मिळालं. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे तीनही घटक पक्ष एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. विशेष म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आज कुटुंबासह दिल्लीला रवाना झाले आहेत. उद्धव ठाकरे यांचा तीन दिवसांचा दिल्ली दौरा आहे. या दरम्यान या दौऱ्यात ते काँग्रेस, आप आणि T M S P T M C पक्षाच्या दिग्गज नेत्यांना भेटणार आहेत. ठाकरेंच्या या दौऱ्यात कदाचित काँग्रेसच्या हायकमांडसोबत महाराष्ट्रातील विधानसभेच्या जागा वाटपावर चर्चा होण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडी एकीकडे घडत असताना आता सुप्रीम कोर्टातही मोठ्या घडामोडी घडणार असल्याचे संकेत मिळत आहेत. महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक तोंडावर असल्याने सुप्रीम कोर्टाला शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर निकाल देणं अनिवार्य असणार आहे. विशेष म्हणजे येत्या चौदा ऑगस्टला शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर सुनावणी होण्याची शक्यता आहे. यावेळी काय घडू शकतं याबाबत वकील असीम सरोदे यांनी सर्वात मोठा दावा केलाय. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी एक मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर येत्या चौदा ऑगस्टला सुनावणी होण्याची शक्यता आहे. या सुनावणीत शिवसेना पक्ष आणि चिन्ह संदर्भात सुनावणी होण्याची शक्यता आहे. या सुनावणीबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बाजू मांडणारे वकील असीम सरोदे यांनी मोठा दावा केलाय. येत्या चौदा ऑगस्टला सुप्रीम कोर्ट थेट निकाल देण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्ष हा उद्धव ठाकरे यांना मिळेल तर धनुष्यबाण चिन्ह हे गोठवलं जाईल, असा मोठा दावा असीम सरोदे यांनी केला आहे. असीम सरोदे यांनी आणखी एक मोठा दावा केला आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाआधी पक्षाचा निकाल लागेल. विधानसभा निवडणुकीआधी सुप्रीम कोर्टाला तो निकाल लागावा लागेल, अन्यथा सुप्रीम कोर्टाची नक्कीच नाचक्की होईल, असं मोठं वक्तव्य असीम सरोदे यांनी केलंय. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण प्रकरण अजून बाजून लांबणीवर टाकलं जात आहे, हा प्रश्न आहे, असं देखील मत असीम सरोदे यांनी व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.